शिवसेनेचे युवासेना कार्यकारिणी सदस्य Siddhesh शिंदेंविरोधात शिंदेसेनेच्या महिला शाखा प्रमुखांनी दाखल केलेल्या तक्रारीवरून दाखलपात्र गुन्हा करण्यात आलेला आहे.
त्यावेळी त्या लोकांनी पहिला घोषणाबाजी चालू केल्या, गद्दार गद्दार म्हणून आणि डायरेक्ट.
यावेळेस नारळी पौर्णिमेनिमित्त Aaditya Thackeray आणि Eknath Shinde वरळीमध्ये हजेरी लावत होते. यावेळेस Siddhesh शिंदेंनी धक्काबुक्की केल्याचा शिंदेसेनेच्या महिलेचा आरोप आहे.
त्यावेळी त्या लोकांनी पहिला घोषणाबाजी चालू केल्या, गद्दार गद्दार म्हणून.
दादरमध्ये कबुतरांसाठी थेट गाडीच्या टपावर खाद्य टाकलं जात असल्याचं दिसलेलं आहे. महापालिका आणि पोलिसांकडनं कबुतरांना खाद्य टाकण्यास स्पष्टपणे मनाई आहे. ही मनाई असताना देखील एका व्यक्तीने कबुतरांसाठी आपल्या कारच्या टपावर खाद्य टाकलंय.
आपका नाम नहीं बोला, शुभ नाम क्या आपका? महेंद्र संकलेचा. किधर रहते हो?
शिंदेसेनेचे आमदार अब्दुल सत्तार यांनी कोर्टाला दणका दिलेला आहे. यावेळेस प्रसार माध्यमांच्या विरोधात दाखल केलेली याचिका सिल्लोड न्यायालयानं फेटाळली. माध्यमांनी कोणत्या बातम्या प्रसिद्ध कराव्यात आणि कोणत्या करू नये यावर न्यायालयाचं बंधन आणू शकत नाही असे यावेळेस कोर्टानं म्हटलेलं आहे. तुळजापूर ड्रग्ज रॅकेट प्रकरणावरनं निंबाळकर आणि पाटलांमध्ये जुंपलेली आहे.
जागरूक होतात तर महाराष्ट्राच्या विधानसभेत जिथं जनतेनं तुम्हाला आमदार म्हणून पाठवलंय त्या विधानसभेत
राजकीय स्वार्थासाठी तुळजापूरला बदनाम करण्यात येत आहे असं म्हणत राणा जगजितसिंह पाटलांनी ओमराजेंना टोला लगावला.
आई तुळजाभवानीचं तुळजापूर आहे, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे आणि राजकीय काहीतरी स्वार्थासाठी.
तर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मुद्दा का मांडला नाही असा सवाल यावेळेस ओमराजेंनी उपस्थित केला.
तुम्ही ह्या ड्रग्सच्या बाबतीत जागरूक होतात तर महाराष्ट्राच्या विधान.
महादेवी हत्तीणीसाठी राज्य सरकार, नांदणी मठ आणि वनताराची संयुक्त पुनर्विचार याचिका सोमवारी सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केली जाणार आहे. दरम्यान शासन, वनतारा आणि मठ यांच्यामध्ये एकमत झालेलं असलं तरीही सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी आणि निकालाकडे महादेवी प्रेमींचं लक्ष लागलेलं आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामांसाठी नाशिक महापालिकेकडे झोळी पसरण्याची वेळ आली आहे. कुंभमेळ्याची बहुतांश कामं सी सीएसआर फंडातून करण्याचे आदेश आयुक्तांनी सर्व विभागांना दिलेले आहेत. सरकार अपेक्षित निधी देत नसल्यानं यावेळी सीएसआर फंडातून काम करण्याची वेळ मनपा प्रशासनावर आलेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.